बन्सी महाराज मिठाईवाल्याचे धीरज जोशी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना त्वरित अटक करावी यासाठी सकल ब्राह्मण समाज महासंघ नगर जिल्हा आणि बन्सी महाराज परिवाराच्या वतीने जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष राजाभाऊ पोद्दार, विजय देशपांडे, राजेश भालेराव, नंदकुमार पोळ, प्रभा भोंग, श्रुती मनवेलीकर आदींसह जोशी परिवारातील अशोक, राजकुमार, संजय, गोविंद, अनिल उपस्थित होते. दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी अहमदनगर शहरातील मिठाईवाले धीरज जोशी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. सकल ब्राह्मण समाज महासंघ या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आरोपींना अटक आणि कठोर शासन न झाल्यास जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करू असे निवेदनात म्हटले आहे. नगर शहरात वारंवार घडणाऱ्या व्यापारी आणि सर्वसामान्यांवर होणाऱ्या हल्ल्याचा पोलीस प्रशासनाने गांभीर्याने विचार करावा आणि दोषींवर कायद्याने कडक कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
परवा आमचे समाज बांधव धीरज सेठ जोशी उर्फ बन्सी महाराज मिठाईवाले ह्यांच्यावर रात्री अतिशय निघृण असा भ्याड हल्ला झाला आहे. प्राणघातक हल्ला होता हा. पिस्तोलची भीती दाखवली गेली आणि डोक्यावर तलवारीने मार केला गेला. ह्याच्यातून धीरजभाई अगदीच अ, शीताभीतीने बचावले, नाहीतर प्रसंग अत्यंत गंभीर होता आणि जखमही अत्यंत गंभीर होती. दोन्ही हात त्यांचे गंभीररित्या झाले आहेत. आज ते साईदीपमध्ये ॲडमिट आहेत. नुकतंच त्यांना मी भेटून आलो, त्यांच्या फॅमिलीला भेटून आलो. मनस्थिती अत्यंत वाईट आहे. त्यांना विचारलं असं त्यांनी सांगितलं की माझा कोणाशीही वाद नाही आहे, ना व्यवसायाचा वाद आहे ना कुठलाही वाद आहे. असं असताना देखील कोण आले हे मंडळी मला काही कळालं नाही आणि त्यांनी मला मारायचा प्रयत्न केला, म्हणजे जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज झालं काय की त्याच्यामुळं पूर्ण जोशी कुटुंब हादरलेलं आहे, नातवाची समाजही हादरलेला आहे. सगळे सुशिक्षित मंडळी आहेत, कधीही कोणाच्या भांडणात पडत नाहीत आणि असं असताना हा हल्ला का झाला, हे हल्लेखोर कोण होते ह्याचा तपशील घ्यावा. आणि सुशिक्षित वस्तीत असताना सुद्धा तिथं पिस्तोल सापडावं, तलवार सापडावी, हे तर अत्यंत खेदाचं आहे. दिवसेंदिवस हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. आज त्यांच्या फॅमिलीला एवढी दहशत निर्माण झाली आहे की नातवाला शाळेत परीक्षेला पाठवावं की न पाठवावं हा त्यांच्यापुढे प्रश्न आहे. मुलगी आहे, मुलीला सुद्धा बारावीला परीक्षेला पाठवायचं की नाही अशी भीती निर्माण झाली आहे. आणि हे सगळं निवेदन करण्यासाठी आम्ही सकल ब्राह्मण संघ महासमाजच्या वतीने यांना निवेदन द्यायला आलो होतो. ओला साहेबांना त्यांनी निवेदन आमचं स्वीकारलेलं आहे. निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की एकतर ह्या संपूर्ण फॅमिलीला संरक्षण द्यावं, हे जे कोण हल्लेखोर आहेत या हल्लेखोरांचा ताबडतोब तपास लावावा, त्यांना कडकत कडक शिक्षा व्हावी आणि ह्या पुढे तरी निदान अशा घटना घडू नयेत यासाठी आम्ही त्यांना भेटायला होतो. त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांचा सहानुभूतीने विचार केला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की लवकरच यामागं कोण आहेत ह्याचा आम्ही छडा लावू आणि तुम्हालाही कळेल, पेपरलाही कळेल आणि जे कोण हल्लेखोर असतील त्यांना आम्ही कडक शिक्षा देऊ, हे त्यांनी आम्हाला आत्ता प्रॉमिस केलं आहे आणि आम्ही त्यांना निवेदन नुकतंच बाहेर पडलेलो आहोत. धन्यवाद.
पोलीस अध्यक्षांना आम्ही आत्ता भेटलो असता त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की जोशी कुटुंबियांना आम्ही पोलीस संरक्षण देणार ती जी मुलगी जी बारावीला जी जाते क्लासला, तिच्याबरोबर एक कॉन्स्टेबल देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि ते म्हणे आम्ही आज रात्रीपासूनच आजपासूनच त्या अंमलात आणू, एवढी त्यांनी माहिती दिली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.